नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणातला सर्वात महत्त्वाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे सांडगे. सांडगे प्रत्येकांच्या घरी बनवले जातात. कोणाच्या घरी मिश्र डाळीचे बनवतात तर कोणाकडे मटकीच्या डाळीचे बनवतात. तर आज मी तुम्हाला फक्त मटकीची डाळ वापरून सांडगे कसे करायचे ते सांगणार आहे. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. प्रत्येक वर्षी माझ्या सासूबाई याच पद्धतीने मटकीच्या डाळीचे सांडगे बनवतात. तीच रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया.
मटकीच्या डाळीचे सांडगे बनवण्यासाठी सर्वात पहिला मी इथे एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ बाजारामध्ये इझिली अवेलेबल होते, तुम्ही किराणा स्टोअरमधून घेऊ शकता. तुम्हाला जर देशी मटकीची डाळ मिळाली तर उत्तमच. देशी मटकीच्या डाळीचे सांडगे अतिशय चवीला अप्रतिम असे होतात. आता मी ही डाळ छान अशी निवडून घेणार आहे. यामध्ये काही कचरा असेल तर तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे. डाळ आता आपण इथे निवडून घेतलेली आहे. आता या डाळीवरती थोडंसं पावडरसारखं आहे, म्हणजे पांढरं पीठ आहे, ते मी स्वच्छ पुसून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा अंथरून घेतलेला आहे. आता त्यावरती आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे आणि त्या कपड्याने डाळ आपल्याला सर्व पुसून घ्यायची आहे. असं केल्यामुळे डाळ आपली एकतर स्वच्छ होईल. इथे आपण डाळ धुवून घेणार नाही म्हणून अशा पद्धतीने पुसून घेत आहे. आता सर्व डाळ मी पुसून घेतलेली आहे. पुन्हा एकदा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला थोडी थोडी करून डाळ घालायची आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरलाच बारीक वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर घरघंटी असेल तर तुम्ही डाळ तिथेसुद्धा बारीक वाटून घेऊ शकता, पण वाटत असताना ती थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची. आता इथे मी घरातच मिक्सरला डाळ वाटून घेत आहे, त्यामुळे थोडीशी बारीक वाटून घेणार आहे. डाळ इथे वाटून झालेली आहे, बघू शकता याचं अशा पद्धतीचं पीठ झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एका चाळणीतून चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि त्यामधून हे पीठ चाळून घेणार आहे. असं केल्यामुळे आपलं जे बारीक पीठ असतं ते खाली जाईल आणि वरती आपली जे मोठी डाळ आहे ती राहील. आता ही राहिलेली डाळसुद्धा आपल्याला मिक्सरला पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं पीठ आपल्याला हवंय. जास्त बारीकही नको आणि जास्त जाडसरही नको, मीडियम आपल्याला इथे या मटकीचं पीठ हवं आहे. इथं पुन्हा एकदा मी डाळ अशाच पद्धतीने बारीक वाटून घेतली. इथे पीठ थोडंसं जास्त बारीक केलं आणि पुन्हा एकदा चाळून घेतलं आणि बघू शकता वरती जी कणी राहिली आहे ती पुन्हा एकदा आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. संपूर्ण डाळीचं मी इथे पीठ करून घेतलेलं आहे. आपल्याला अशाच पद्धतीचं पीठ हवंय, जास्त जाडही नको आणि जास्त बारीकही नको. इथे मी एक किलो डाळीच्या पिठामधलं दोन वाटी पीठ काढून ठेवलं होतं. आता इथे मी या पिठामध्ये घालण्यासाठी मसाला बनवून घेते. त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी लसूण घेतला, दीड चमचा इतकं मी यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर पाच ते सहा मी इथे सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे, यामधील मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही मिरची आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्सरला हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला मसाला हवा आहे. आता पुढे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मटकीच्या पिठामध्ये आपण वाटून घेतलेला सर्व मसाला घालून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. दीड चमचे इथे मी घरातला साठवणीतला मसाला घालून घेणार आहे, कारण आपण ज्या सुक्या लाल मिरच्या घातल्या होत्या त्या थोड्याशा तिखटाला कमी होत्या, म्हणून मी साठवणीचा मसाला यामध्ये वापरला आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि सर्व मसाले आता आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ सर्व मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेतलं आणि सर्व पीठ मी छान असं मळून घेणार आहे. तर इथं मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते पूर्ण एक किलोचं नाही, यामधलं मी दोन वाटी पीठ काढून ठेवलं होतं. डाळ तर एक किलोचीच घेतली होती, पण तुम्हाला जर एक किलो डाळीच्या पिठाचे जर सांडगे बनवायचे असतील तर तुम्ही तिथे लसणाचा वापर एक वाटी करा, दोन चमचे जिरे आणि सात ते आठ इथे सुक्या लाल मिरच्या वापरा. आता बघा, हे पीठ सर्व मी इथे मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ना पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि त्यावरती पाणी लावून ना व्यवस्थित ते पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ ना व्यवस्थित मुरलं ना सांडगेसुद्धा आपले छान होणार आहेत. तर इथं मी पाण्याचा शिंतोडा देऊन छान असं पीठ व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास तरी भिजवून घ्यायचं आहे. अर्धा किंवा एक तास जरी तुम्ही भिजवलं तरीसुद्धा चालेल. जास्तीत जास्त तुम्ही पीठ भिजवलं ना तर छान असं ते पीठ मुरलं जाईल आणि त्याचे सांडगे छान तोडले जातील. पीठ मी चांगलं इथे भिजवून घेतलेलं आहे. पीठ इथे घट्टसर वाटत आहे, म्हणजे डाळीने सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. पीठ घट्ट वाटत आहे म्हणून मी याला थोडं पाणी लावून पुन्हा एकदा चांगलं पीठ मळून घेणार आहे. म्हणजेच याचा मौसूत असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता गोळा याचा करून घेतला, एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि याचे छोटे छोटे उंडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा सांडगे बनवू तेव्हा आपल्याला सारखं सारखं पीठ तोडत बसायची गरज नाही, म्हणून मी इथे उंडे करून घेणार आहे आणि आपल्याला लगेचच सांडगे तोडून घ्यायचे आहेत. पीठ इथं मौसूत आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. सांडगे तोडण्यासाठी इथे मी ताट घेतलेले आहेत, पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण सांडगे तोडून घेणार आहोत. तर तुम्हाला सांडगे तोडण्याची एक सोपी ट्रिक सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्ही एका वेळेला चार ते पाच सांडगे आरामात तोडू शकता. जर तुम्ही एकट्या असाल तर अशी ट्रिक करू शकता. तर इथे एक पॉलिथीन बॅग घेतलेली आहे आणि तिला अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे थोडी जास्त मोठी जर पॉलिथीन बॅग असेल तर ती घ्या, त्यातून जास्त अजून सांडगे पाडले जातील. तर आता मी अशा पद्धतीने पॉलिथिन बॅग फोल्ड करून घेतली आणि कात्रीच्या मदतीने याला कट देऊन घ्यायचा आहे. तर इथे हा कट थोडासा छोटा द्यायचा, माझ्याकडून थोडा मोठा झालेला आहे. आता ही पॉलिथिन बॅग व्यवस्थित करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. तर पीठ घालण्यासाठी हे पीठ थोडंसं पाणी लावून जास्त मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे पॉलिथिन बॅग आपण प्रेस केली ना तर त्यातून व्यवस्थित ते पीठ बाहेर निघलं जाईल. तर इथे मी पॉलिथिन बॅग व्यवस्थित फोल्ड करून घेतली आणि हाताच्या मदतीने प्रेस करून इथे आता पीठ यातून काढून घेत आहे आणि चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने एका वेळेला आपण चार सांडगे तोडून घेणार आहोत. तर हे सांडगे बघू शकता तुम्ही, जास्त गोलही नाहीत, अगदी व्यवस्थित आपण हाताने जसं सांडगे घालतो त्याच पद्धतीचे वाटत आहेत. आपण जेव्हा हाताने सांडगे घालतो तेव्हा आपले हात खूप दुखतात आणि जास्त प्रमाणात जर आपण करत असेल सांडगे तर अशा पद्धतीची तुम्ही ट्रिक वापरू शकता. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आता मी हातानेच हे सांडगे तोडून घेतलेले आहेत, कारण मी आता एक किलोचे सांडगे बनवत आहे आणि मला सांडगे बनवायला खूप आवडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने हाताने सांडगे बनवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता माझी मुलगीसुद्धा मला सांडगे बनवण्यासाठी मदत करत आहे. तिलासुद्धा खूप भारी वाटत होतं की हाताने सांडगे तोडायला. आता मी इथे तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते सांडगे कसे तोडायचे. पीठ घ्यायचं, थोडं हाताला पाणी लावून थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि अंगठ्याच्या मदतीने आपल्याला असं सांडगे तोडून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे किती छान छोटे छोटे सांडगे आपण तोडून घेत आहोत. तर अशाच पद्धतीने मी सर्व सांडगे तोडून घेतलेले आहेत आणि आमच्याकडे गॅलरीमध्ये खूप छान ऊन येतं, त्यामुळे मी उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेतलेले आहेत. आता तीन ते चार दिवसासाठी हे छान उन्हामध्ये सांडगे वाळवून घेऊ. तीन दिवसानंतर बघू शकता सांडगे अतिशय छान वाळलेले आहेत. यांचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. तर इथे बघू शकता सांडगे किती आपले छान एकसारखे आलेले आहेत आणि ह्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. यामध्ये आपण सुकी मिरची घातली होती, त्यामुळे अतिशय छान आपले हे सांडगे झालेले आहेत. आता तुम्हाला मी यातला एक सांडगा खाऊन दाखवते. याचा आवाज बघा तुम्ही, एकदम कुरुम कुरुम येत आहे आणि परफेक्ट असे वाळले होते. तोडूनसुद्धा दाखवते, अगदी परफेक्ट असे हे सांडगे झाले होते. तुम्हाला एक किलोच्या प्रमाणातील सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तांदळाच्या कुरडईची रेसिपीसुद्धा मी चॅनेलवर टाकलेली आहे, तीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. खूप सोप्या पद्धतीने मी कुरडईची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला ही सांडग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रांबरोबर आणि फॅमिलीसोबत शेअर करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय, टे.